सदानंद गुरुपादांबुजन्मने तत्पादाम्बुद्वंद्व सेवा निर्मलचेतसां तत्त्वद्वैतं श्रुतं.
61 झाले होते.
हो, हा एकाला जाणल्यानंतर सर्व जाणलं जात असते. आता अद्वैतानंद प्रकरणामधला श्लोक आहे. तेव्हा इतर लोकांना आश्चर्य वाटते, एकाला जाणल्यानंतर सगळे जाणले जात असे. नैयायिक, सांख्य, मीमांसक लोकांना काय वाटते? आश्चर्य वाटते. पण एकाला जाणलं की पुन्हा जाणण्याचं शिल्लक राहत आणि एकम विज्ञातेन सर्व विज्ञातम भवते.
नाही.
जसं आणखी तो आचार्य एक भात्याचा कण पडल्यानंतर सगळा भात उकरत बसतो का? त्याप्रमाणे एक ब्रह्मस्वरूपाला जाणल्यानंतर संपूर्णाचं त्याच्यामध्ये काय होतं, एक परीस जर हातात आला असेल तर बरं का, पुन्हा धनसंचय करण्याची काय नाही.
गरज नाही.
आता काय करायचं, धावत धावत गेला जाऊन पुण्याच्या रेल्वेच्या रुळाला जर तो परीस लावला, सगळ्या भारतातली रेल्वे कशाची होते? सोन्याची. माणसं होत नाही सोन्याचे. रेल्वे काय होते? पारस मन जिनके घर माही व धन संच करे न करे रे. ज्याच्या घरातच परीस आहे तो कशाला द्रव्याची इच्छा करतो? सूर्य ज्याच्या घरी आला आहे पाहुणा म्हणून तो का दिवा लावला? त्याप्रमाणे एक जाणल्यानंतर आणि बाकीचं जाणण्याचे कोणत्याही प्रकारे हे ऐकून बाकीच्या लोकांना काय वाटते? आश्चर्य वाटते की असं काय, एक जाणलं की सगळं जाणलं जाते. त्याच्याकरता दिलेला एक स्पष्ट दृष्टांत, एक मृत्युंड विज्ञानात सर्व मृन्मयं धीर्यता तथैक ब्रह्मबोधेन जगद्बुद्धी विभाव्यता. एक मृत्पन्न विज्ञानात आहे का रे, घट आहे घट, मातीचा काय तो पिंड आहे, त्याला जाणल्यानंतर सर्व मृन्मयं तेच आहे. मग कुंभाराच्या घरी सगळे एका घटाला जाणल्या जाईल, अनेक त्याचे ज्याचे प्रकार, परळ आहे, रांजण आहे, अमका आहे, अमका आहे, नावं भिन्न भिन्न आहे, पण त्याच्यामध्ये असलेली माती किती आहे नाही का? मातीला जाणलं की सगळ्याला काय झालं? त्याप्रमाणे तथैक ब्रह्मबोधेन जगतबुद्धी विभाव्यता. एका ब्रह्माला आणखी जाणल्यानंतर, बोध झाल्यानंतर पुन्हा जगत जाणण्याची इच्छा राहत नाही. संपूर्ण जगत काय होत आहे?
जाणलं जातं. कारण ब्रह्माची व्याप्ती सर्वांमध्ये ना, आत आणि बाहेर कोणाची व्याप्ती आहे?
ब्रह्मचर्य
बरं, एखादा तवा असला आणि त्याच्यावर उष्णता लावली म्हणजे त्याची काय बाहेर आणि आतूनही तो काय होतो? तापतो ना. असं थोडंच आहे की एका भागाला तापतो आणि एका भागाला ती उष्णता काय होते? सगळीकडे होते. त्याप्रमाणे ब्रह्म नाही का होतो, त्या चैतन्याचे प्रकार केले ना, कुटस्थ चैतन्य, जीव चैतन्य, पुढे ईश्वर चैतन्य आणि पुढे ब्रह्म. जे सर्व याच्या यावत पदार्थाला व्यापून असते त्याला कोणतं ब्रह्म म्हणायचं? ब्रह्मात ब्रह्म असं म्हणतात. त्याचे निरपेक्ष व्यापक आहे. किती
निरपेक्ष.
आकाश जरी असेल पण ते सापेक्ष आहे. वायूच्या मानाने आकाश काय आहे?
व्यापक आहे.
व्यापक आहे. आहे का? सापेक्ष झालं का ते?
सापेक्ष झालं.
आणि ब्रह्म कोणाच्या मानाने व्यापक आहे?
निरपेक्ष व्यापक.
निरपेक्ष व्यापक आहे. त्याच्या व्याप्तीमध्ये उपमा देऊन सांगता येत आहे ना.
नाही.
म्हणून एक ब्रह्मबोधेला संपला. अंतिम तत्व कोणतं?
ब्रह्म.
आपल्या जर मुंबईला गेलो आपण, दुसरीकडे जर जायचं असलं तर मुंबईला गेल्यानंतर ते तुमचं शेवटचं स्टेशन येत असते. मग शेवटचं स्टेशन आल्यानंतर म्हटलं का आता पुढचं स्टेशन कोणतं? आता का समुद्रात मरायचं आहे का? स्टेशन काय झाले? संपले. तसं तत्ववेत्ता म्हणजे ब्रह्मापर्यंत गेल्यानंतर तत्वविचार काय झाला? संपला. आता ब्रह्माच्या पलीकडे दिसून आहे. आता तो ब्रह्म ब्रह्मसूत्र म्हणून आहे, त्याच्यावरती भाष्य आहे. किम तत् ब्रह्म जन्माद्यस्य, ज्याच्यापासून हे सगळं उत्पन्न होते, ज्याच्यावरच राहते आणि शेवटी ज्याच्यातच लीन होते. यतो वा इमानि भूतानि जायन्ते येन जातानि जीवन्ति तत् सतत्वमसत्श्वेतकेतु. ते ब्रह्मच तुझ्याहून भिन्न नसून तू किम स्वरूप आहे?
ब्रह्म.
सतत्वमसी श्वेतकेतु. बा गुरुजी सांगतो म्हटलं ते ब्रह्म तुझ्याहून भिन्न नसून आतापर्यंत परोक्ष ज्ञान कोणतं ज्ञान?
परोक्ष.
दहावं आहे कोणतं?
अपरोक्ष.
परोक्ष ज्ञान. तूच दहावा आहे.
अपरोक्ष ज्ञान.
आता रडणं काय झालं?
संपलं.
थांबलं की आतापर्यंत काय होते? मेला म्हणून काय होते? आणि आता अपरोक्ष ज्ञानामध्ये हसायला लागले काय? तात्पर्य एका ब्रह्माचं चिंतन झाल्यानंतर तथैक ब्रह्मबोधेन जगतबुद्धी व्यावता. मग असा बोध जो होतो कोणाच्या ठिकाणी प्राप्त होत असतो?
केंद्र कोणतं आहे? बुद्धी आहे. तद्बुद्धय तदात्मानस्तन्निष्ठ गच्छंत पुनरावृत्ती. सगळ्या ज्ञानाचा साठा कुठे असतो? बुद्धी नाही का? तो का हातातून पायात असते का? कर्मेंद्रियात असते का? जगत बुद्धी परत परत नाही ना. ज्ञान जे साठवण्याचं केंद्र कोणतं आहे? आणि ती शुद्ध असावी लागते. आणि त्या अशी बुद्धी होणे तद्बुद्धय तदात्मान तन्निष्ठा तत्परायणा गच्छन्ति पुनरावृत्ती विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे कवी शुनी शुनी स्वपाकेन. सर्वांमध्ये कोण व्यापून आहे? मग भेद राहिला का भेद संपला सगळा? आकारामध्ये काय आहे आणि पुढे निराकार वस्तूमध्ये काय नाही. एक बुद्धी विभागाचा असे या श्लोकामध्ये सांगितलं. सच्चित सुखात्मकम ब्रह्म नामरूपात्मकम जगत तापने श्रुतम ब्रह्म सच्चिदानंद लक्षण. जगत बुद्धी विभाव्यताम असं म्हटल्यानंतर ब्रह्म किम स्वरूप आहे त्याचं स्वरूप या 62व्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. सच्चित सुखात्मकम सद्रूप आहे, पुढे चिद्रूप आहे, पुढे सुखरूप आहे. नामरूपात्मकम जगत, नाम आणि रूप हे जगताचं काय आहे? जगत जगत म्हणजे काय? तो एक धातूपासून नाम तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये जन जे आहे ते म्हणजे उत्पन्न होणे, गमगच्छती म्हणजे जे उत्पन्न होतं आणि जाते त्याचं नाव काय आहे? तशीच याची स्थिती नासतच आहे. म्हणून या ते म्हणते अश्वत्थ. म्हणजे जन जायते म्हटलं ज घेतला आणि गमगच्छती म्हटलं आणि त्या दोघांचं कोणतं नाव झालं? जग माझं. हे जगत कसं आहे? मग नामरूपात्मकम जगत, नाम आणि रूप हेच काय आहे? जगताचं स्वरूप आहे. कुठं सांगितलेलं आहे असं आहे? तापनीय श्रुतम ब्रह्म सच्चिदानंद लक्षण. तापनीय उपनिषदामध्ये ब्रह्माचं वर्णन करते वेळी सच्चित आनंद लक्षण सत्रुच सत्गुणाला म्हणायचा ज्याचा कधी बाद होऊ शकत नाही. सत्यत्व बाध राहित ज्ञानाने आणखी दोरीचं ज्ञान झालं म्हणजे सर्पाचा काय होतो? बाध नाही काय? ब्रह्माचा बाध होतो का बघ?
त्याला अबाधित तत्व म्हणतात. सत्गुणाला बाधराहित्य, ज्याला कोणताही काय नाही, स्वभाव नाश, परता नाश, आश्रय नाश, ज्याचा कोणत्याही प्रकारे नाश होत नाही, ज्याचा कोणताच अभाव होत नाही. प्राक प्रध्वंस, शरीराचा काही अभाव आहे, पूर्वी आपण होतो का, त्याला प्रागभाव म्हणतात. नंतर राहू का? आणि दुसऱ्या माझा कोणता सामायिक अभाव, दोन परिवर्तन होत असते. काय होत असते? ब्रह्मामध्ये काही परिवर्तन होते का? मग त्याचं करतो म्हटलं तरी काय होत नाही. न जायते म्रियते वा नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावका. असं जे तत्व आहे त्याला सद्रूप असं म्हणतात. सच्चिदानंद लक्षण. बघा, चित म्हणजे ज्ञानस्वरूप. साखरेमध्ये गोडी आणावी लागत असते का स्वयं गोडी स्वरूपच साखर आहे? श्रीखंडामध्ये आणि साखरेत मग इतर पदार्थाच्या ज्ञानाने ज्ञान होते. इतर पदार्थ गोड होतात कोणाच्या गोडीमुळे?
साखरेच्या गुणाने
तसे इतर पदार्थ जाणले जातात कोणाच्यामुळे? ब्रह्मचिद्रूप आहे म्हणून या सर्वाचा काय ज्ञान होत असतं.
ज्ञान
म्हणून ब्रह्म हे कसं आहे,
चिद्रूप आहे.
त्याच्यामध्ये ज्ञान आणावं लागते का? ज्ञान हेच त्याचं स्वरूप आहे, हेच त्याचं स्वरूप आहे.
ज्ञान हे
अन्यापासून असेल ते स्वरूप नव्हे. स्वयंसिद्ध. सूर्याला प्रकाश आणावा लागतो का?
नाही.
काय दिवा लावा आणि तेल लावा, प्रकाश ठेवून येत असतो.
सूर्य आला
ज्याचा स्वभाव असतो तो किती जरी केला तो निवृत्त होऊ शकत नाही, म्हणून त्याला स्वभाव म्हणतात.
नाही.
असं तिथे दृष्टांत आलेला आहे म्हणून सांगितलं. मग सच्चित सुखात्मकम ब्रह्म लक्षण, ब्रह्माचं वर्णन केलेलं आहे. सद्रूप चिद्रूप आत्मरूप हे ब्रह्माचं काय लक्षण आहे? नाम आणि रूप हे कोणाचं लक्षण आहे?
जगताचा
जगताचं लक्षण आहे. कुमाराच्या क्रियाने जे आलेले असते मातीवर, ते त्याला घट हे नाव आणि त्याला आकार, हा काय बदलणारा असतो. काय असतो? घट जर फुटला तर घट म्हणतात का? म्हणजे ठिकऱ्या म्हणतात. बदल झाला त्याच्यामुळे आहे काय? कणिक आहे, कणकेचा गोळा आहे आणि बाईने फिरवला असं त्याला तर गोळा म्हणतात का चपाती म्हणतात? परिवर्तन आहे. अशा रीतीने त्याचं वर्णन 62वा श्लोक आहे. म्हणजे कुठे कुठे सांगितलेलं आहे त्याचं या ठिकाणी वर्णन करून काय करतात सांगतात.
आदि शब्देन विवक्षितानि श्रुत्यर्थानि दर्शयति. सद्रूपाणि अरुणी प्रज्ञानं ब्रह्मवृजा सनत कुमार आनंदमेव अन्यत्र गम्यता. सदरूप कुठं सांगितलेलं आहे तर उपनिषदामध्ये, खाली उपनिषदाचे नाव दिलेले आहे का. सद्रूपाणी अरुणी प्राह, अरुण्य नावाच्या शिष्याला गुरुजीने कोण ब्रह्म कसं आहे? सद्रूप सत्यम ब्रह्म नंतर सांगितलं.
सत्यम
कोणता शब्द विचारला सध्या? जे सत्य आहे त्याला काय म्हणायचं?
ब्रह्म म्हणायचं.
म्हणजे अविनाश स्वरूप आहे. काय आहे
अविनाश स्वरूप आहे.
असं बरं का. आरुणी प्राह, पुढे प्रज्ञानम ब्रह्मवृचा, ब्रह्मसूत्रामध्ये नाही का, बृहदारण्यकामध्ये ब्रह्म कसं प्रज्ञानम तुम्हाला गेलेलं आहे ना, चार महावाक्य नाही का, त्याच्यात प्रज्ञानम ब्रह्म नाही आलं का.
अयमात्मा
तिसऱ्या प्रकरणामध्ये आहे ना, आहे का, चार महावाक्याचे काय सांगितलेलं आहे? येणेक्षते शृणोतीदम स्वादास्वाद विचाराले तत्प्रज्ञानम प्रज्ञानम ज्ञानस्वरूप आहे.
व्याकृती. ब्रह्म.
आणि सनत कुमार आनंदमेव अन्यत्र गम्यता, त्याचप्रमाणे कठोपनिषदामध्ये आलेलं आहे सनत कुमारा. हे जे हे होते ना नारदाच्या ह्याच्यामध्ये, नारदा त्रस्त झालेला होता, शोकाने व्याकुळ झाला, किती शिकलेला होता, होऊन गेलं तुम्हाला 11व्या प्रकरणामध्ये सगळं आलेलं आहे. इतकंही असून त्याचा काय गेलं नव्हता.
शोक गेला नव्हता.
मग तो शोक निवृत्ती करता यो वै भूमा तत्सुखम नाल्पे सुखम, जे भूम विद्या आहे ते भूम नाम ब्रह्मच सुखरूप आहे नाही का. यो वै भूमा नाल्पे सुखम, अल्पामध्ये काय नाही, विषयात सुख नसून ब्रह्मच किम स्वरूप आहे असं कोण सांगते जरी नारदाला सनत कुमार.
सुख नाही. सुख स्वरूप.
कठोपनिषदामध्ये आणि काय केलेलं आहे, सनत कुमार आनंद अन्यत्र कर्म, म्हणून सनत कुमाराने नारदाला आनंद स्वरूप ब्रह्मच आहे, अन्यत्र गम्यता म्हणजे अन्याच्या ठिकाणी आनंद रूपता नसून ब्रह्मच किम स्वरूप आहे.
आनंद स्वरूप.
त्याच्यावर टीका बघा तुमची. अरुणपुत्र उदालकाने छांदोग्य श्रुत, छांदोग्य उपनिषदामध्ये बरं का, कोण अरुणपुत्र उद्दालक, म्हणजे उद्दालक ऋषीचा मुलगा कोण? अरुण. वडिलाला काय, वडील त्याला काय झाले? सांगते झाले. छांदोग्य श्रुती कोणत्या श्रुतीमध्ये?
छांदोग्य.
छांदोग्य. सदैव सदैव सौम्येदमग्रासे, म्हणजे बाळ सत्यैव सौम्य, हे संपूर्ण जगत उत्पन्न होण्याच्या पूर्वी कोण होतं? सत्यैव सौम्य, फक्त सतच होतं.
इत्यादी ना सदृशम ब्रह्मदेव, अशा रीतीने ब्रह्माचा सद्रूप म्हणून चिंतन केलेलं आहे. तथा प्रवचा म्हणजे वृक्षशाखा अध्ययना, उपनिषदामध्ये जी वृक्षशाखा आहे ऐतरेय उपनिषदामध्ये, कोणत्या उपनिषदात?
तैत्तिरीय उपनिषद.
प्रज्ञा प्रतिष्ठां प्रज्ञानम ब्रह्म, तिथे आणखी प्रज्ञां प्रतिष्ठां प्रज्ञानम ब्रह्म. ऐतरेय उपनिषदामध्ये ब्रह्माचं वर्णन करते वेळी प्रज्ञानम ब्रह्म सांगितलं आहे. ब्रह्म हेच किम स्वरूप आहे? ज्ञानाचं. असं कुठं सांगितलं आहे? ऐतरेय उपनिषदामध्ये. इथे प्रज्ञान स्वरूपम ब्रह्मणो दर्शयते एवं पूर्ण उदयाम छांदोग्य श्रुतव्य सम्यक कुमार गुरु नारदाख्यया यो वै जिज्ञासिस्तव्य. छांदोग्य उपनिषदामध्ये नारदाला आणखी नारदाला सनतकुमाराने आणि ब्रह्मच आनंद स्वरूप आहे असं सांगितलेलं आहे. जिज्ञासितव्य म्हणजे असं तू जाणून घे. इत्योपक्रम यो वै भूमा तत्सुखम, यो वै भूमा तत्सुखम इथं आरंभ करून इथे भूम शब्द निर्वेदस्य ब्रह्मणा म्हणून भूम विद्या म्हणतात. कोणती विद्या? भूम म्हणजेच ब्रह्मन, ब्रह्म म्हणजेच शब्दाने त्याचं वर्णन केलेलं आहे. आनंद रूपमुक्तम ध्वनी इत्यादी. यावरून काय सिद्ध होते? दुसरं तिसरं कुठल्याही पदार्थाचं आनंद स्वरूप नसून आत्म्याची आनंद रूपता काय केलेली आहे सांगितलेली आहे.
सांगितलं.
आत्माच किम स्वरूप आहे?
आनंद स्वरूप.
आनंद स्वरूप आहे. उक्त न्याय मात्र इथे दर्शयते, असला न्याय या ठिकाणी सांगितला आहे. अन्यथा तैत्तिरीय आदी उपनिषदेषु, तैत्तिरीय उपनिषदामध्ये आनंद ब्रह्म विजानात, ब्रह्मच आनंद स्वरूप आहे असं सांगितलेलं आहे. इत्यादी वाक्य आनंद रूपत्वात्मकतम इति द्रष्टव्य. याच्या अनेक उपनिषदामध्ये ब्रह्माचं सद्रूप आहे, चिद्रूप आहे आणि आनंद स्वरूप आहे असं काय केलेलं आहे. मग पुढे विचिंत्य सर्व रूपाने कृत्वा नामानि तिष्ठति अहम कर्माणि मते नामरूपे ते श्रुते. मग आता जगताच्या बाबतीमध्ये वर्णन केलं आहे, त्याचा विचार कधी सांगू मी?